नांदगाव तालुक्यातील पाणेवाडी येथील सागर काकड या कुटुंबियांना देवकी हॉस्पिटलचे डॉक्टर रवींद्र राजपूत तसेच विजय राजपूत हे अगदी देवासारखे भेटले. परमेश्वराला संकटकाळी प्रत्येक वेळी उपस्थित राहणं शक्य नसलं तरी डॉक्टरांची देवाने निर्मिती केली आहे. या विचाराची प्रचिती पाणेवाडी तालुका नांदगाव येथील काकड कुटुंबियांना चार सप्टेंबर रोजी आली आहे. सागर काकड यांचा एक वर्षाचा चिमुकला हा खेळता खेळता त्याने डब्बी गिळली. त्याला मरणाच्या दारातून परत आणण्यास डॉक्टरांना यश आले. त्यामुळे डॉक्टरांच्या रूपात काकड कुटुंबियांना देवदूत भेटलाय. सागर काकड आणि त्यांचं कुटुंबीय शेतीच्या कामातून थकून सायंकाळी घरी परतलं. रात्री नऊ वाजेच्या दरम्यान जेवण करत असताना त्यांचा मल्हार हा एक वर्षाचा मुलगा खेळत असताना त्याने प्लास्टिकची डबी गिळली. ही घटना काकड कुटुंबियांच्या लक्षात येताच त्यांनी घशात सरकलेली डबी काढण्याचा प्रयत्न केला. त्यांनी त्वरित मल्हारला मनमाड येथे हलविण्याचा निर्णय घेतला. पानेवाडी ते मनमाड हे अडीच किलोमीटरचं अंतर अवघ्या दहा मिनिटात गाठत त्यांनी देवकी हॉस्पिटलमध्ये मल्हारला दाखल केलं. यावेळी बालरोग तज्ज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत, डॉक्टर विजय राजपूत हे दोघेही हॉस्पिटलमध्ये उपस्थित होते. बालरोगतज्ञ डॉक्टर रवींद्र राजपूत आणि विजय राजपूत यांनी परिस्थितीचं गांभीर्य ओळखून त्वरित उपचार सुरू केले. मल्हारने गिळलेली डबी पालकांनी घरी काढण्याचा प्रयत्न केल्यामुळे त्याच्या घशाला जखमाही झाल्या होत्या. या काळात मल्हारची ऑक्सिजन पातळीही छत्तीस ते सदोतीस पर्यंत खाली घसरली. फुफ्फुसाला होणारा ऑक्सिजन मार्ग देखील ऐंशी ते नव्वद टक्के बंद झाला. अशा दुहेरी आव्हानाला सामोरं जात कल्पकतेने डॉक्टर राजपूत बंधू यांनी शर्थीचे प्रयत्न करत लॅरिंगोस्कोपीच्या मदतीने ही डबी बाहेर काढून मल्हारचे प्राण वाचवले. मल्हार याला हॉस्पिटल आणण्यास थोडासा जरी उशीर झाला असता किंवा घशात अडकलेली डबी काढताना आणखी थोडी खाली सरकली असती तर मल्हार याच्या जीवाला धोका होता. या कठीण प्रसंगात मल्हारचे प्राण वाचवल्याबद्दल डॉक्टर राजपूत बंधू यांचे काकड कुटुंबीय तसेच संपूर्ण नांदगाव तालुक्याने आभार मानले. यावेळी डॉक्टर रवींद्र तसेच विजय राजपूत यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. मल्हार याला पाहिलं तेव्हाच आव्हानाची जाणीव झाली होती. घसरलेली ऑक्सिजन पातळी या आव्हानात आणखीच भर घालत होती. परंतु कौशल्यपणाला लावून मल्हार याला मृत्यूच्या दाढेतून परत आणण्यास आम्हाला यश आलं याचा आनंदही डॉक्टर रवींद्र तसेच विजय राजपूत यांनी व्यक्त केला.
त्याचबरोबर एक वर्षीय मल्हारचे वडील सागर काकड यांनीही आपली प्रतिक्रिया दिली आहे. डॉक्टरांना देवदूत का म्हणता हे आज समजलं. ही घटना पाहून अक्षरशः हादरून गेलो होतो. डॉक्टरांनी मल्हार याला सुखरूप आमच्या स्वाधीन केलं. डॉक्टरांचे हे उपकार आयुष्यभर न विसरण्यासारखे आहे, असं म्हणत त्यांनी डॉक्टरांचेही आभार मानले. Star twenty four fast न्यूजसाठी पुष्कर भन्साळी, निफाड, नांदगाव.